आता सविस्तर बातम्या. उसनवारीने घेतलेल्या सहा लाख रुपयांच्या वादातून सेवानिवृत्त केंद्रप्रमुखाची हत्या केल्याची घटना मूल तालुक्यातील टेकडी येथे घडली. सुनील गेडाम असे मृतकाचे नाव आहे, तर किस्मत मोहम्मद अली सय्यद असे आरोपीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार आरोपी किस्मत मोहम्मद अली सय्यद आणि सुनील गेडाम हे शुक्रवारी रात्री सात वाजता सावली मार्गावरील रानसंपन्न हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेले होते. जेवण करून मूलला परत येत असताना आरोपी किस्मत सय्यद ह्याने सुनील गेडाम ह्याला महत्त्वाचे काम आहे असे सांगून टेकडीला घेऊन गेला. रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास उसनवार पैशावरून दोघांमध्ये वाद झाला. आरोपी किस्मत सय्यद ह्याने काही मित्रांच्या मदतीने सुनील गेडाम ह्याच्या डोक्यावर लोखंडी सळाखीने वार करून त्यांची हत्या केली. पुरावा नष्ट करण्यासाठी मरेगाव टेकाडी मार्गावरील नाल्यात मृतदेह फेकून दिला. सुनील गेडाम हे रात्री घरी परत न आल्याने कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला, मात्र ते कुठे आढळून आले नाहीत. घरून बोलावून नेणाऱ्या किस्मत सय्यद यांच्यावर शंका आल्याने मुलगा पंकज गेडाम याने मूल पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. दरम्यान आकापूरजवळील वळण मार्गावर सुनील गेडाम यांची दुचाकी, मोबाईल, चष्मा आणि चप्पल दिसत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी संशयित म्हणून किस्मत सय्यद ह्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने सुनील गेडाम ह्याची हत्या केल्याची कबुली दिली. आरोपी किस्मत सय्यद विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यजित आमले आणि पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुबोध वंजारी करीत आहेत. आरोपी ह्याचा गुरे खरेदी विक्रीचा व्यवसाय असल्याने सदर प्रकरणात पुन्हा काही जणांचा सहभाग असल्याचे बोलल्या जात आहे.